काल विधानसभा अध्यक्षांनी बहुचर्चित असा निकाल लावला. निकाल लावला असं मी मुद्दाम म्हणतोय, कारण ज्या विषयातले निकष खरं तर निवडणूक आयोगानं खूप आधीच ठरवून दिले होते, कोणत्या मुद्द्यावर विचार करायचा आणि कुठले मुद्दे ग्राह्य मानायचे, हे तर निवडणूक आयोगानं शिंदेंना जेव्हा पक्षाचं नाव आणि निवडणूक चिन्ह दिलं त्याच वेळेला स्पष्ट केलेलं होतं. पण का कोणास ठाऊक नार्वेकर वेळ काढत बसले, सुनावण्या घेत बसले, कागदपत्रांचं बाड गोळा करत बसले आणि अखेरीस त्यांनी जो निकाल दिला तो तर शिवसेनेच्या घटनेवर आधारित असलेल्या दोन महत्त्वाच्या मुद्द्यांवरच निघाला. विधानसभा अध्यक्षांनी जो मधल्या काळात वेळकाढूपणा केला त्यामुळे शिवसेना उबाठा गटानं सुप्रीम कोर्टाकडे धाव घेतली होती आणि रिझनेबल टाईम या संकल्पनेचा नार्वेकरांकडून गैरफायदा घेतला जातोय अशी तक्रार केली होती. पक्ष कोणाचा, चिन्ह कोणाचं, त्या सोळा आमदारांवर पक्षांतर बंदीच्या कायद्यानुसार कारवाई करायला हवी किंवा सेनेत पडलेली फूट ही कशी बेकायदेशीर आहे, सत्तेत आलेलं सरकारही त्यामुळे बेकायदेशीर आहे, या मुद्द्यांवर उबाठा गट सुप्रीम कोर्टात गेलं होतं. खरं तर ही सुनावणी आधी खालच्या कोर्टात व्हायला हवी होती. सुप्रीम कोर्ट आणि न्यायाधीश चंद्रचूड यांच्याबद्दल लिबरल आणि सेक्युलर राजकारण्यांच्या मनात प्रचंड आदर तर आहेच, पण चंद्रचूड हे त्यांना मोदी विरोधाचा चेहरा वाटतात की काय, म्हणून जो भाजपा विरोधी आहे तो किंवा ज्याला उजव्या विचारांची ॲलर्जी आहे तो काहीही खुट्टं झालं की पळतच सुप्रीम कोर्ट गाठतो. आणि जे डावे आहेत, हिरवे आहेत, कांडे आहेत, बाटगे आहेत, त्यांना मुल्लाच म्हणायचं नाही का. या मूल्यांची दौड ही मस्जिद तक नसून सुप्रीम कोर्ट तक आहे. पण भागमभागीमध्ये या काहीही साध्य होणार नाही, कारण सुप्रीम कोर्टात हे मॅटर नेणं म्हणजे काल जे झालं ते हेच मुळात बेकायदेशीर आहे. कसं तेच मी तुम्हाला व्हिडिओतून सांगणार, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. चक्क आरोपी न्यायाधीशांना भेटायला गेले. आरोपी कोण? एकनाथ शिंदे. आणि न्यायाधीश कोण? राहुल नार्वेकर. पण इथे उलटं झालं की न्यायाधीश आरोपींच्या घरी आरोपींना भेटायला गेले होते. का तर ते मुख्यमंत्री आहेत राज्याचे आणि हे एका विधानसभा मतदारसंघाचे आमदार. आता ह्या भेटीचं जे काही स्पष्टीकरण दिलं जातं आहे त्या स्पष्टीकरणात नार्वेकरांनी स्पष्ट सांगितलं आहे की मी एक आमदार या नात्यानं माझ्या मतदारसंघातल्या कामांचा आढावा घेण्यासाठी किंवा त्या प्रकल्पांसंदर्भात चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांची भेट घ्यायला गेलो होतो. आता मुख्यमंत्री हे या सगळ्या अपात्रता प्रकरणातले आरोपी म्हणून आपण त्यांना धरून चालू. हे आरोपी म्हणणं हे फक्त उबाठा गट म्हणजे uddhavthackeray, sanjayraut आणि adityathackeray यांच्या दृष्टीने ते आरोपी आहेत. कारण हे जे काही चाललं होतं सगळं, हा जो काही सुनावणीचा जो जो काही खटला किंवा ज्याला आपण एक प्रोसिजर चालू होती ती कशासाठी होती, तर या सोळा आमदारांच्या पात्र अपात्रतेचा निर्णय लावण्यासाठी होती. त्याला ट्रायब्युनल म्हणतात. हा कुठला आर्थर रोड जेल नव्हता किंवा हे कुठलं न्यायालय नव्हतं. त्यात एक लवाद म्हणून राहुल नार्वेकर बसले होते, न्यायाधीश म्हणून नाही. न्यायाधीश हे कोर्टातच असतात, पण आमच्या डोक्यात सतत कोर्ट, सुप्रीम कोर्ट, जजेस, बेंचेस, न्यायाधीश, खिडक्या, दरवाजे हेच असतं. त्यामुळे झालंय काय की राहुल नार्वेकर एकनाथ शिंदेंना भेटायला गेले तर त्या गोष्टीचा बाऊ केला जातो की न्यायाधीश जर आरोपींना भेटायला जातो याचा अर्थ ही सगळी मॅच फिक्स होती आणि ठरलेल्याप्रमाणे या फिक्स केलेल्या मॅचचा निकाल दिला गेला. झालं समाधान. पण हीच परिस्थिती दोन हजार बावीस साली थोडंसं मागे जाऊन पाहिलं तर हीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. uddhavthackeray, adityathackeray, Rashmi वहिनी, तेजस ठाकरे या सगळ्या ठाकरे कुटुंबियांवर गौरी भिडे आणि अभय भिडे यांनी एक याचिका दाखल केली होती. ज्ञात स्रोतांपेक्षा जास्त कमाई किंवा उत्पन्न, उत्पन्नाच्या ज्ञात स्रोतापेक्षा जास्त कमाई केली होती, त्या संदर्भात बेनामी मालमत्तांची याचिका होती. यांच्यावर कुठे कुठे ब बंगले घेतल्या, जमिनी घेतल्या याच्याबद्दलचे खटले चालू होते. किरीट सोमय्या एका बाजूला बोंबाबोंब करत होते, दुसऱ्या बाजूला काय तर ई ओ डब्ल्यूची चौकशी सुरू होती. त्यात ते सुशांत सिंग राजपूत आणि दिशा सालियन यांच्या तथाकथित आत्महत्यांचं प्रकरणही होतंच. या सगळ्या पार्श्वभूमीवर हे ठाकरे कुटुंबच सगळं आरोपी म्हणून महाराष्ट्राच्या समोर उभं होतं आणि जज कोण होते? न्यायपालिका. त्यात महाराष्ट्राचे मुख्य न्यायाधीश चीफ जस्टिस dipankardutta हे जर आपण न्यायाधीश म्हणून आपण बघत असू, त्यांना भेटायला हे आरोपी उद्धव ठाकरे सातत्यानं जात होते. कशासाठी जात होते? म्हणजे कसा विरोधाभास आहे बघा. तुम करो तो रासलीला और हम करे तो कॅरेक्टर ढिला, नाही का? म्हणजे सलमान खानच्या कुठल्या तरी चित्रपटातलं गाणं होतं की तुम करे तो रासलीला हम करे तो कॅरेक्टर ढिला. म्हणजे जेव्हा उद्धवजी हे सगळं करत होते तेव्हा ते काय करत होते तर राज्याच्या विकासाच्या दृष्टीने, भल्याच्या दृष्टीने कुठल्या गोष्टींची चर्चा करायला चीफ जस्टिससोबत मीटिंग करणं गरजेचं होतं म्हणून आम्ही त्यांना भेटत होतो. चीफ जस्टिसही सांगतात कोविड प्रोटोकॉल होता त्यावेळेला, त्या कोविड प्रोटोकॉलमध्ये कसं कसं काय काय चाललं आहे ते समजून घेण्यासाठी मी त्यांना बोलावलं होतं किंवा ते माझ्याकडे आले होते.
अहो पण ज्या व्यक्तीवर इतक्या खटल्यांच्या किंवा याचिकांच्या टांगत्या तलवारी आहेत, ज्यांना आरोपी म्हटलं जातं, त्या आरोपींना न्यायाधीशांनी भेटणं तेव्हा योग्य होतं. आणि आता जर राहुल नार्वेकर जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत आणि या सगळ्या प्रकरणातले लवाद आहेत, न्यायाधीशही नाही आहेत, तरी त्यांना न्यायाधीश म्हटलं जातं आणि एकनाथ शिंदेंना आरोपी म्हटलं जातं. आणि ह्यांची जर भेट होते तर ती असंवैधानिक, बेकायदेशीर, अनैतिक असते. इथे कॅरेक्टर ढिला असतो दोघांचाही, काहीतरी गडबड आहे, फिक्सिंग आहे. आधी काय होतं, ती रासलीला होती. कृष्ण भक्तीत लीन झालेले दोन भक्त एकमेकांना भेटले, भजन कीर्तन झालं, नंतर भंडारा झाला, प्रसाद वाटला, आपापल्या घरी गेले. आणि इथे काय झालं तर इथे अनैतिक संबंध पनपले. तुम करो तो रासलीला, हम करे तो कॅरेक्टर ढिला. हे असं आहे. पण ठाकरेंनी केलं तर ती रासलीला, ते भजन असतं, कीर्तन असतं. आणि शिंदेंनी केलं तर त्यांचं कॅरेक्टर ढिलं असतं, अनैतिक ठरतं, ते बेकायदेशीर ठरतं. मित्रांनो, हा फरक समजून घ्या. हे जे काही आहे ते या अशा पद्धतीनं मांडलं जातं. सगळ्याच गोष्टी यांच्याच न्यायाच्या बाजूने असतात आणि हेच सगळे न्यायसंगत कार्य करत असतात. बाकीचे जे आहेत ते गद्दार आहेत, पचास खोके आहेत, डुक्कर आहेत आणि महाराष्ट्राला लागलेलं कलंक आहे, कारण त्यांचं कॅरेक्टर ढिलं आहे ना. ते रासलीला करत नाहीत पण त्यांचं कॅरेक्टर ढिलं आहे. मित्रो, हा फरक समजून घ्या असं मी सातत्यानं सांगतोय, कारण ह्यांनी जे केलं ते नेहमीच कीर्तन होतं, भजन होतं, रासलीला होती. दुसरे करतात, त्यांचं कॅरेक्टर ढिलं असतं, अनैतिक असतं, बेकायदेशीर असतं. कारण हे सरकारच बेकायदेशीर होतं, मुख्यमंत्री बेकायदेशीर होते. आता जो निकाल लागला आहे तोही फिक्स केलेला निकाल होता, त्यामुळे तोही बेकायदेशीर आहे. आणि आता त्या बेकायदेशीर निकालाविरोधात हे सुप्रीम कोर्टात जाणार आहे. तुर्तास इथेच थांबतो. तुम्हाला जे समजायला हवं होतं ते सांगण्यासाठी मी हा छोटासा एक व्हिडिओचा प्रपंच मांडला होता. तुमच्या लक्षात आलंच असेल, कारण तुम्ही चाणाक्ष आहात, आमचे सगळेच प्रेक्षक चाणाक्ष आहेत. त्यामुळे असेच छोटे छोटे चुटकुले जे या निकालाच्या अनुषंगाने माझ्या डोक्यात येत आहेत ते मी तुमच्यासमोर मांडत जातोय. त्यातलाच हा एक होता. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.